Hello guys, Tapasya speaking. एंगेजमेंटच्या दुसऱ्या दिवसानंतरच माझा बर्थडे होता, त्याच्यामुळे आम्ही खूप सेलिब्रेशन केलं, एन्जॉय केलं आणि मी काही शूट्स केले ते तुम्हाला शो करते. चला बघूयात आता.
भाऊजी उखाणा घेत आहे, तर तुम्ही पाहू शकता.
भाऊजीने मी घेते उखाणा विनुडीसाठी. चल.
हे बघ, भाऊजीला सपोर्ट करते.
म्हणजे हे थांब, म्हणजे उखाणा काय घेते ती?
थांबा, एक्सप्रेशन.
थांब, थांब, थांब.
एक्सप्रेशन घे, एक्सप्रेशन घे.
ए, नाही, नाही.
500, 5000.
पाठ केलेला.
तेच सांगते ना, मला बोलायला दिलंच नाही कोणी.
हा, घे, घे आता घे.
बघा, बघा.
दीदी घेत आहे.
क्रिकेटमध्ये मारला धोनीने सिक्स, क्रिकेटमध्ये मारला धोनीने सिक्स.
धोनीचं नाव घेतं ती वेगळी गोष्ट आहे.
विनीत रावांना करते मी सात जन्मासाठी फिक्स.
पण व्हिडिओ आगली आणि बंद केलेली. नाही, नाही, थांबा ना.
वर्ल्ड कप जिंकवला तो.
बोलू हा, घेऊ हा? क्रिकेट.
नाही, वर्ल्ड कपच्या फायनल मारला धोनीने six.
नाही, नाही, हार्दिक पांड्या होय. होय, हार्दिक पांड्या, हार्दिक पांड्या.
धोनी आवडतं सरांना.
हा, मग तेच बोला, धोनीने मारला वर्ल्ड कपच्या फायनल मध्ये
सिक्स आणि चोरला सर्वांचा क्रेडिट.
फिक्स.
फिक्स. माझा क्रेडिट फिक्स झाला आता. चल, घेतलं, चला.
बोला, हॅपी बर्थडेचा मराठी सॉन्ग.
हॅपी बर्थडे मराठी सॉन्ग भाऊ.
मुलींचं कॅप्शन आहे, नको देऊ.
दीदीचा बर्थडे आहे. तुझी खुशी बघा गाईज, लड़की का बर्थडे. प्रेमळ शुभेच्छा.
खूप खूप प्रेमळ शुभेच्छा.
Thank you. पहिल्यांदा बोला प्रेमळ.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. पुढच्या वर्षी लग्नाला बोलव नाही, या वर्षी लग्नाला बोलव.
गप्प बस. ए, तुम्हाला काय आमंत्रण?
Birthday boy.
नाही.
ढेंपूस काय करतो? रात्री पण विनीतचा कॉल आला ना का माझ्या टेडीला त्रास देत राहीन, सतवेन, मला एवढा चिडा होतो ना.
ये.
मला केक आहे.
आता ही जाम मागणार आहे guys.
ए, नाही नाही नाही, प्लीज प्लीज, मी काही कापत नाही, नाही तर मी नाही घेत कापत. माझं रबर कुठे आहे? रबर कुठे आहे? सॉरी, रबर कुठे आहे?
कापा कापा.
It's okay. अरे गातो आई.
डायलॉग बघून जाऊ दे तिची. काय नाही काय. बोल ना, बोल ना, बोल ना, बोल ना.
पप्पा तर जाम जीवानी.
लवकर पैसे देईन, पैसे तिसऱ्या तुम्ही काय फुकट टाकीन आणि मधीन पैसे टाकीन. घ्या, घ्या, घ्या.
चला. बोला ना, हॅपी बर्थडे यार.
काय काय? शाबास शाबास. ए, तू जाऊ दे आता जिममध्ये तुझ्या जिमला.
Happy birthday बोला तू. एक माणूस मला काढू.
मागा मराठी आदिवासी गाणी टाकली तर.
हॅपी बर्थडे. पूर्ण नाही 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 नाही.
आता टोपली फुका वाढला हा घे घे युग आपला तू घे.
फोटो तुम्ही आहे.
नाही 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 नाही.
आलं लावलं आलं.
गाईज, आम्ही तप्पू दिदीला आता मागवायचा प्लॅन केलाय. 3, 2, 1, let's go. घे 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 घे, वाकव हे घे, नाही वाकव, घे वाकव.
मला दे ना पण इथं नको. मला माहिती आहे लोक लावून घालतील म्हणून.
आई देवा रे.
ओ एक एकदा गेले त्याला.
हलत लागली, हलत लागली, हलत लागली.
हॅपी, मला माहिती आहे हे सगळं करणार आहेत म्हणून मी ऑलरेडी हेअरबँड लावून आलेली. बापरे बापरे. हे ते करतीलच. दुसऱ्यांचा बर्थडे असला तरी मलाच गंदू करतात. आज तर माझा बर्थडे आहे, डिझर्व करते तुम्ही. हा? केसांना नाही लावलं ना तुम्ही? नाही तर तुम्ही गेले, तुम्हाला भिजले बाथरूम मध्ये आता जाऊन. काय झाला मी घरात, तुम्हाला मी घराच्या बाहेर नाही जाऊन देणार. हे बघ किती घाण केलं, हे कोण क्लीन करणार आता? तू आहे तू.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आम्ही मराठी माणसं आहेत.
पहिला पहिला हॅपी बर्थडे विश केला ना, आता मराठी माणसं.
जे बोलायला लागली जाय काय अख्खी तर बाकी डोकऱ्याला ना अख्ख्या.
Bye bye.
Bye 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 bye. नीट जावा, नीट जावा.
आत्यांची इंग्लिश सांगतच जाय का ते डोकऱ्याला त्यांना सबरांना इंग्लिश समजतंय.
बाय बाय बाय, नीट जावा सगळ्यांनी. परत उद्या येऊ नका परत.
आम्ही बुधवार येणार आहेत पार्टीसाठी.
का? का नॉनव्हेज पाहिजे असं?
आत्यांची बोलला पार्टी आहे बुधवारी.
आराम करून खाय मस्त.
आहे, आहे.
इथे का? इथे अरे, तिथे नाहीये का? मला दिसतंय पण काय कुठे आहे?
बघ.
हे खोटं बोल यार, काय यार ते? काय आहे? इकडनं का, इकडनं का आणलंय? मी दिसतंय मला थोडं थोडस.
हे बघ.
काय आहे? मला कुठला बघून उघडू का?
नाही.
काय काय मला दिसत नाहीये तरी पण. हाय गिफ्ट आहे. ए, उघड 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 उघड. ओहो, एवढे सगळे गिफ्ट तुम्ही काल घेत होते ना झुडिओ मधनं?
नाही, नाही.
ते माझे होते.
येते नाही का? नाही रे, मला खरंच एक्सपेक्टेड नव्हतं एवढं सगळं. खूप क्यूट आहे.
चल मामाला जायचं फटाफट. लायटर
खूप क्यूट आहे.
तुम्ही राहिला एक दिवस.
ही आता आमची झाली.
काय मला जॉबला
आता हे पण आमचे झाले आहेत ना, म्हणून यांना पण वस्तीला ठेवावं लागतं.
बोला हॅपी बर्थडे.
भिजवू नको.
घेऊन जाईल.
पप्पा बोलले आहेत परक्याचं धन.
25 वर्ष आम्ही वाढवले. 25.
तू वाढवले का मला? तू होता तरी का जन्माला? तुझ्या अगोदरची आहे मी.
बारकी आहे तू बाकीची.
नाही नाही नाही, तुम्ही घ्या पहिला. तुम्ही पप्पा नाही, नाही, हिला- ए,
पप्पा या, या. पप्पा या. नाही पप्पा या.
नाही, नाही, तुम्हाला नाही नाही नाही.
दोघांना एकसाथ भरवते, दोघांना एकसाथ भरवते.
Happy birthday dear Happy birthday to you.
बोल बोल बोल.
अरे आम्ही मराठी मीडियम बोलत.
गाईज, आम्ही सगळे जमलेत, अर्धे लोक जमलेली आहेत आणि आमची पार्टी सुरू झालेली आहे आणि आम्ही त्याच्यासोबत हॉरर मूवी बघतोय. कुठली बघतोय मूवी? IT ना? IT movie बघत आहोत. बापरे, हे बघा.
भाऊजीन गिफ्ट आले तेव्हा ऍक्टिंग केली.
ए नाही नाही नाही, ऍक्टिंग नव्हती केली. माझं रिअल हे होत होते, एक्सप्रेशन होते, काय नाही, फेक नव्हतं. पार्टी हो रही है, पार्टी हो रही है. आता हावरटगिरी बघा. ए एवढे नाही आहेत, एवढे नाही आहेत. मला बघून दे. थांबा, ए, ए, काय हे काय हे काय काय हे बघा, कोण काय करते बघा. ए! ए, एक-एकच. आता मी दिले दोन दोन घेतले, कोणी एक दे.
डायरेक्ट
<laughs>
एक मला ठेव.
मोजून देतो ना ते. ए, कमी.
गाईज, मी घेऊन जाते आता. कलेश बघा. तिकडनं जाते मी.
आता तुमचा नंबर लागत नव्हता. या या
मला काय घ्यायचंय? लवकर ready राहा सगळ्यांनी.
मला पण एक पीस, मला पण एक पीस.
ए, कोला भेटला नाही. ए, बघ, बघ, प्रॅक्टिस कर. ए, प्रॅक्टिस का कमर, कोला भेटला नाही घे.
कुठे चालला तू? कुठे चालले तुम्ही?
पाहिजे. मला काय मिळालं बघा.
भरला नाही पोट? पोट भरला.
सौरवला दे, सौरवला. ए, घे. सौरवला दे. हो, सौरवला दे.
भेटला फायनली, एक भेटलेला आहे.
बघा.
तो घेतलाय मग माझा.
पहिल्यांदा झाडू मारतो असं वाटतंय, पहिल्यांदाच बघितलंय.
अगं, भरवला नाही का?
आणि दुसरे मुलीचे 1000 रुपये, 3000.
प्लॅनिंग प्लॅनिंग होत आहे.
कसली?
One day trip.
ओ, कुठे कुठे जातीये?
लोणावळ्याच्या खाडीत.
लोणावळ्याच्या गाडीत सांगतो.
आता तेच
कुठल्या फार्म हाऊसला पण? मग आपण एक ब्लास्ट करूया, पार्टी करूया.
पण तुम्ही जर तुमच्या त्यांची 2000 रुपये.
Cancel cancel.
Only cousin.
Cousins असतं ते.
हा, ते काहीतरी.
मग भाऊ बहीण बोल.
समजला ना तुला बस ना भावना पुसली ना.
ओय, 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 तुझं रक्त का तापळतंय ऐकून पूर्ण एवढं तळतळतंय असं?
हो तप्पू, चार्जिंग.
हिचं चार्जिंग कुठला टाईप पाहिजे?
साधा.
साधा काय असतो? साधा काय असतो?
साधा चार्जर.
साधा म्हणजे बी टाईप, सी टाईप.
साधा चार्जर आहे.
आम्ही गेम खेळतोय सगळे मिळून. कुठला गेम खेळतोय मानसी सांगणार आहे.
हो वहिन्याक मरदा त्यांना.
कुठला गेम? चार चिठ्ठीचा गेम काय आहे?
आता लगेच.
ओके, चार चिठ्ठी एक समोर यायला पाहिजे. हा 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 ते लहानपणीचे गेम आम्ही खेळतोय चाइल्डहुड रिमाइंडर साठी.
जेवण घ्यायला लागले मग कशी करशील?
उद्याचा थर्सडे आहे, त्याच्यामुळे आम्ही सगळेजण जेवून घेतोय, नंतर गेमचा प्लॅन बनतोय. चला, आता जेवायला पेट टमी फुल करूयात. Yummy yummy in my tummy आता होणार आहे सगळं. त्यामुळे आणि चिकन फ्राय खूप खूप सुंदर लागलेला होता. मामांना क्रेडिट जातं या सगळ्याचं. मामांनी बनवलेलं. माझे लाडूले मामा, छोटे मामा इथे आणि मामा शेफ आहेत. म्हणजे सगळं काही पार्टीज वगैरे असतात, मोस्टली मामा जेवण बनवतात.
सेफ आमच्या सौरभच्या लँग्वेज मध्ये सेफ आहेत आमचे सर, मामा आहेत, ते सेफ आहेत. माझी आजी आहे. आजी, हाय बोल सगळ्यांना. हाय कर, हाय असं. हा, ही पण शेफ आहे, सगळ्यांकडे जेवण बनवायला जाते, बरोबर ना आई? तुझी ऍडव्हर्टाईज करायची आहे का? नको का? ऍडव्हर्टाईजची गरज नाही सांग, माझे ऑलरेडी नाव आहे.
फोटो काढायचा.
काढलाय, काढलाय, काल केक केक भरवताना काढलंय.
केक काढ.
पप्पांचं गाणं लागलेलं आहे. लेके जा. मला पाठवायची प्लॅनिंग चाललेली आहे पूर्णपणे. रडायला लागली, रडायला लागली. पार्टी देतोय माझ्या पार्टीत, आईस्क्रीम पार्टी आदर्शची. ये! हो, चला चला, आईस्क्रीम खायला चला.
बांगडा.
लागला. माझा ऑलरेडी आवाज बसलेला आहे, तुम्ही ऐकू शकता, तरी पण मला आईस्क्रीम खायचं आहे. मला खूप दिवसापासून, 3-4 दिवसापासून ऑलरेडी क्रेविंग होत होती आणि आम्ही खायला जातोय आता आईस्क्रीम फायनली. कुठे चाललो आता?
प्रिंजल पहिल्यांदा उतरले खालती.
स्टेशनला जातोय आम्ही.
गाईज, 10वी बोर्ड वाली माणसं बघा इकडे. ओ इकडे इकडे इकडे.
एक्झाम आहे आणि आमच्यासोबत आईस्क्रीम खायला आलोय.
मला चालते.
चल रे आमची चुवे करू का तुला काय प्रॉब्लेम?
ए ए, बोर्डला अभ्यास नाही करायचा सर, मी तर पबजी खेळायचा.
लाखाते पाणी बाई वेडी.
आज वेन्सडे आहे, सॅटर्डेला एक्झाम आहे, खूप टाइम आहे.
यस यस.
माझा उद्या 12thचा पेपर आहे, मला घंटा
हा, 10 10.
हा, तेच ना.
फरक पडत नाही.
ए, तू स्टडी नाही करत, युट्यूब स्क्रोल करती म्हणे.
हा.
हा सांगते, हा बोलले.
<laughs> ओ हो भाई.
स्नॅपचॅटवर स्नॅप पाठवायचं.
तू आला तर काय करतो ती मी
स्नॅप पाठवत होती, स्नॅप.
स्नॅप डिलीट केला मी.
हा बाप्पा.
बापा, म्हणून मला स्नॅप नेट बघून बोलला मी स्नॅपचॅट पाठवली.
म्हणून माझा स्नॅप शांत झाला आहे. आईस्क्रीम खायला जायचं.
ए, पण फार्मर जातील बघ तर मार्चच्या फर्स्ट वीकला
हा चालेल ना, तेव्हाच जाऊ पण.
फार्मर जातील तर.
बोर्डवाल्यांना नाही सर. ए, ज्यांचे बोर्ड संपतील ते स्पॉन्सर करतील.
ठीक आहे, एक्झाम संपल्यावर.
Guys, love bird, love bird, love bird, love bird, Shivam Tandel.
हो,
ए भेटेन चल सोबत भेटेन. पोहत आहे तिकडनं, पोहत आहेत, लपत आहेत. हे बघा, आम्ही सर्व लपल्या तिकडे. हे बघा, हे बघा, बघा लपल्यात तिथे. पोरी गाल फिरल्यात. टॉर्च बंद कर लागेल. गाईज, फापडून गेलेले, फापलून एक नंबरचे घाबरून गेलेले.
ए इकडे भेटेल.
हॉस्पिटलमध्ये भेटा, हॉस्पिटलमध्ये.
घाबरलेले गाईज, आमच्या बहिणी लोक घाबरलेले.
घाबरली.
मी मला बघितलेला ना, मला बघितलेला ना.
ए, एवढ्या रात्री कोण देणार क्वालिटी तुम्हाला? ए अंश, एवढ्या रात्री कोण देणार आहे क्वालिटी ना?
भरतमनी जावे लागेल, भरतमनी.
भरतवणी जावे लागेल.
करायला लागायला पैसा.
क्वालिटी मध्ये क्वालिटी आहे. चला,
चांगला
काय फेमस आहे.
हो, एवढा नाही 60-60 रुपयाला एक एक नाही.
अर्धा अर्धा करून घेऊयात ना. क्वालिटी चांगली नाही मिळत. क्वालिटी चांगली नाही मिळत सांगतो.
ए ए, तुम्ही त्याच्या
ए, नाही नाही, तो दिसला दिसला, एक दिसला, एक दिसला.
चला चला, हे मिळणार नाही पुढे. पूर्ण सगळं बंद झालं आता. किती वाजलेत बघा, 12 वाजले.
कितीला तो 60 रुपये?
तो तर काही नाही ध्रुव, आम्ही काल गेले केकवाल्याकडे.
तो बघतोय, असा बघतोय.
ए खपाटला यो.
अजून आम्हाला काय मिळालं नाही. आईस्क्रीमचं शॉप, सगळे शॉप बंद झाले आहेत. एक आहे फालुदाचं शॉप, पण त्याच्यात पण हे बघ, हे बघ, सतवणार आहे पोरं.
ए जावाई ना पेपराला
त्याच्यात पण काय फालुदा पाहिजे, पण फालुदा पण अवेलेबल नाही.
पेपराला कॅमेरा
जे हवंय ते आम्हाला मिळत नाहीये. म्हणजे सतवायचं पण किती सतवायचं, ह्यालाच बोलतात कझिन. झालं, चला.
कॅमेरामॅन
ए ए ए ए ए भैया का बघितला तुम्ही बोईसर सामाना?
ए गेला, ए, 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 ए,
भैया का मी युपी बिहार वाला.
ए, ए, सगळीकडे ऊस आहेत बघ, किती मोठे मोठे. हे बघ.
चोरायचं नाही, चोरायचं नाही.
मग काय विचार चालू आहे?
नाही नाही, नो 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 नो.
हा?
20-20 वाला काय आहे?
गाईस लगेच येईन.
पहिला प्राइस बघा,
मी आईस्क्रीम मिळालेला आहे.
फक्त प्राइस बघा पहिला.
अमूल आहे, अमूल अमूल अमूल.
यो स्पेशल 45.
कितीला तो?
प्राइस बीज काय बघत नाही.
पण तो प्राइस बघून ठेवलेला आहे.
अमूल आहे का अमूल?
तर ना आमच्याकडे फक्त 700 रुपये, 700 रुपये मध्ये आम्हाला एवढं सगळ्यांना आईस्क्रीम खायचं आहे.
कोणी उचलला का?
ए, कोणी उचलला का?
ठेवा ठेवा, नाही ना.
ए ऐका ना, फॅमिली पॅक घेऊयात, घरी जाऊन खाऊयात.
What is this?
What is this? 40 rupees.
Family pack आहे.
Guys तिकडे बघा डेअरी मिल्क सिल्क.
ए दादा, दोन घेऊया, दोन घेऊया, दोन तीन घेऊयात.
शॉपवाले घाबरले आणि सगळे नेतील आणि
दोन पैसे कोणचे पण?
कितीला एक येईल? 100 पर्यंत असतं ना?
ए 200 ला आहेत ते.
दोन येतील ना? 150.
गाडी लावून देत.
हा, दोन घे, बस बस. पैसे देणार तिथे मामाला बघ.
हा दोन गेला यो यो पैसा खावा बोला वरती ना पैसा द्यायला सांगताय.
नाही नाही, मामा काय तुला, मामा काय बोला? नाही ना, 500 भेटतील ना.
ए मी काय म्हणतो, तपस्या तपस्या, मी काय म्हणतो, एक एक हातात उचला न पळा.
कोणती घेऊ पण हा खायचा चार घे ना. न पळा.
हिला हिला पकडा हिला.
शॉपवाला तो घाबरलाय, चेहरा बघ त्याचा.
तो गाल पेन चालता.
तो सांगतो पळा पळा, तो बोलतोय पळा, तो मग सपोर्ट करतोय.
हे ठेवा ते
हे पगार कमी आहे वाटतं याला म्हणून सांगतोय पला.
सोडून
चल चल वेला.
पैसे नाही.
मधीन चल
चला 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 चला.
ए
मधीन चल मधीन चल.
दुकानवाल्याला पायाला की तुम्ही पैसे देतील. ए, त्याला पायाला नाही.
ए तुझे का पैसे आहेत पण त्याच्याकडेच आहेत. अरे पळाला.
देईन तो येईन.
हे बघा.
स्कॅनर पाठवा, स्कॅनर.
घेऊन आलेले आहेत सर आमचे, हंस सर घेऊन आलेले आहेत, पैसे घेऊन आला. सगळं थोडं थोडं मिक्स करून खाऊया.
हे सर्वांना एक एक स्पंज भेटेल.
घरी जाऊन सगळे असे
चला लगेच.
तीन रस्त्यावर आहे. कोणासाठी, कोणासाठी? कोणती हा? तनु, कोणती? घेऊन आला, मम्मीला सांगेन मी. हा, तू चाल.
इव.
मग काय?
माझा बँड टिक टुक, माझा बँड टुक.
युट्यूबर चिडलाय.
Happy birthday to you. Birthday to you. माझा बर्थडे होता का?
बर्थडे.
हॅपी बर्थडे बाबू. दुबईचे चॉकलेट.
दुबई के, दुबई के, दुबई का ब्रँड है. भाईचा बर्थडे है, भाईचा बर्थडे.
सबको एक एक देना, सबको.
नाव काय तुझं बाबू? नाव काय? नरेश. ओके, नरेशचा बर्थडे आणि सगळे सेलिब्रेशन
thank you भाई.
नरेश, नरेश का भाई, भाई का बर्थडे.
त्या पहिला मानस नाव मागितलं.
हे लक्षात ठेव, ठीक आहे? सगळे डबल डबल घेतील.
नरेश भाई, डबल एक.
अरे, मेरे को भी तो दे.
दोन दे दोन.
हे नाही नाही, मी मम्मी पप्पांसाठी घेतलं.
कैमरे के सामने है, कैमरे के सामने.
पार्टी हो रही है, पार्टी हो रही है, आईस्क्रीम पार्टी चालली आहे सगळ्यांची. हे बघ, हे बघ, हे बघा, हे बघा, एवढा पाद सोडलेला आहे, एवढा पाद सोडलेला आहे की सगळे नाक पकडून बसलेत.
माझा कधी ए इथे माझा पाद कसा एकदम आवाज करतो, हा आवाज करतो पण स्मेल नाही येत. त्याला बोलतात घोषणात्मक पाद.
पादाचे प्रकार चाललेले आहेत. अजून कुठला कुठला प्रकार असतो? ट्रेन वाला, ट्रेन वाला.
अजून जो फुसवाला सोडतात ना, तो भयंकर असतो एकदम.
आणि स्मेल जास्त येतो.
हा, माणसाचा मृत्यू होऊ शकतो त्यावेळेस. तो वास घेतला, श्वास घेण्यासाठी प्रॉब्लेम होतो.
श्वास घेण्यासाठी प्रॉब्लेम होतो.
म्हणजे तसं माणसी सोडते हा.
कपडे पाहिजे तुला?
फुसवाला ही सोडते.
पादलेला आणि शांत बसलेला आहे.
पूरी पब्लिक हिल गई गाइस, पूरी पब्लिक हिल गई, ये भाग गई.
सगळे पळाले त्याच्या नावाने. बसलाय कसं बघा ना. सौरभ, काय वाटतं, कसं वाटतं पादून?
एकदम पोट मस्त खाली होतं. गॅस म्हणजे आपला पॉवर गॅस.
अंघोळ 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 चाललेली बॉडी लोशनने.
ए, घ्या, घ्या, अजून अजून अजून.
अरे, चेहऱ्याला नाही लावत बॉडी लोशन आहे. बिचारा तोंड धुवून आला. ट्रूथ डेअर खेळतो फक्त, ऑनली डेअर is allowed. पण आता आमच्याकडे बॉटल नाही म्हणून बॉडी लोशन ठेवणार आहोत. ठीक आहे, ठीक आहे, थांब.
घेऊन ये.
थांब, थांब ना यार तनू, नको ना.
तुझा थोडा बघ एकदा, थोडा बघ, तुझा थोडा बघ.
होय, पण बॉटल फिरणार आहे का? बॉटलच घे.
नाही, उशी उशी.
दोन शब्द ट्रूथ डेअर बद्दल.
फिरेन रे, बघू ना, ट्राय करू.
नाही फिरणार.
सोडा आलेला आहे गाईज, सोडा गाईज, सोडा आलेला आहे. सोडा टाईट झालेला आहे सोडा.
ए, खाली बॉटल घे, खाली बॉटल. ए, तिकडे खाली बॉटल.
दोन शब्द.
थम्सअपची आहे.
मी बरा दिसतो ना गाईज?
इकडे आला तर हे, हे आलं तर हे, ठीक आहे, हे आलं तर हे. चल बघूयात यार, चालू तर करा.
सबकी सच्चाई बाहर आने वाली है, सबकी सच्चाई बाहर आने वाली है.
पहिली बाबाजी.
काय टूट कडे?
त्रुत त्रुत त्रुत.
किती गर्लफ्रेंड होते? खरं खरं सांग, किती गर्लफ्रेंड होते? आणि
ए, जोर केली.
ए बस, तू प्रश्न जात आहे.
म्हणजे कराय कराय.
एक एक.
नाव सांग, नाव सांग.
हा?
नाव सांग.
एक राजी होती.
नाव नको सांगू कारण व्हिडिओ जाईल because.
बोल दीदी, एक बोला ते बोला.
नाही नाही.
ए, प्रश्न आहे, प्रश्न आहे.
उद्या हे पण जाऊ दे.
खूप एन्जॉय करतोय आता, नंतर भेटूयात आपण.
जरा जाऊन नीट जा.
रात के टाइम देख सकते, गूगल टाइम दिखा, गूगल टाइम, गूगल टाइम दाखव. Google time.
आज दादा काही काय आलं तुम्ही सांगता.
तुम्ही पहिल्यांदा कधी भेटले?
नाही, सुरुवात.
तुम्ही बोलू ना तिला.
नाही, लव्ह स्टोरी मध्ये विलन कोण होता ते पण
विलन सपोर्टर.
सांगून दे आणि विलनचं पण नाव काय, विलन कोण होता तुमच्यामध्ये?
आज स्टार्टिंग पासून माग ना.
नायक पण नायक.
विलन पण मीच आहे ना, नायक पण मीच आहे.
तोच आहे.